नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, म्हणजेच की भोगीचा दिवस आहे आणि मग आजच्याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा पण आहे. तर मग दोन्ही योग जुळून आले आहे, त्यामुळं मग काय करायचं आहे, आपल्या घरी म्हणजे सतत काय ना काय अडचणी येत असतील. आता घरातील एखादी व्यक्ती थोडंफार आजार असेल की मग दवाखान्यासाठी सतत जायला लागत असेल किंवा मग आपण एखादा तुमच्या घरात एखादा व्यक्ती व्यवसाय करतो पण पाहिजे तसं यश मिळत नाही, सतत काय ना काय त्या व्यवसायामध्ये अडथळे येतात किंवा सतत काय ना काय व्यवसायामध्ये तोटे निर्माण होतात. तर ह्या ज्या सगळ्या अडचणी आहेत त्यासाठी किंवा मग आपल्या घरातील लहान मुलांना सतत इडापिडा होते किंवा नजरबाधा वगैरे होत असेल तर त्यासाठी मग आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आणि मग यामुळे काय होतं की आपण हा दिवा आजच्या दिवशी प्रज्वलित केल्यामुळं आपल्या मागे जे भोग लागले आहेत तर ते भोग संपतील. तर हा दिवा कुठे लावायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मकर संक्रांती ह्यावेळेस म्हणजेच की यावर्षी मकर संक्रांत देवीने कोणत्या रंगाची साडी घातली आहे, तर मग मकर संक्रांत देवीने पिवळा रंग घातला आहे. त्यामुळं मग काही भागांमध्ये काय होतं की देवीने जी साडी घातली आहे त्या तो जो रंग आहे तर त्या रंगाच्या महिला साडी घालत नाहीत किंवा लहान मुलांना कपडे पण त्या रंगाचे घालत नाहीत. तर यावर्षी मग पिवळा रंग आहे देवीचा, त्यामुळे मग आता काही भागांमध्ये मानत नाही. त्यामुळे ज्या भागांमध्ये मानत असतील त्या भागांमध्ये तुम्ही मग तुमच्या पद्धतीने संक्रांत साजरी करू शकता. किंवा मग महिलांना जर हा रंग वर्ज्य असेल तर मग त्यावेळेस महिला काय करतात की मग मग काळा रंग घालतात. आता काही भागांमध्ये काळा रंग पण घालणं वर्ज्य मानतात किंवा शुभ मानत नाहीत. आणि काही भागांमध्ये हलव्याचे दागिने वगैरे घालतात काळी साडी घातल्यानंतर. त्या व्यतिरिक्त तुम्ही हिरवा रंग किंवा लाल, गुलाबी, केसरी इतर जो कोणता पण रंग असेल तो रंग घालून मग संक्रांत साजरी करू शकता. तर मग काय होतं की आजच्या दिवशी देवीने जी जो रंग घातला आहे तर त्या रंगावरती संक्रांत साजरी करत नाहीत अशी मान्यता आहे. तर मग प्रत्येक वर्षी संक्रांत चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारी या तारखेलाच येत असते. कारण की ही तारख तारीख जी बदलण्याचं कारण असतं की सूर्याची होणारी हालचाल असते, सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळं मग चौदा किंवा पंधरा तारखेलाच संक्रांत ही दरवर्षी येत असते. तर मग काय करायचं आहे आपल्याला, हा जो दिवा प्रज्वलित करायचा आहे तर तो आपल्याला संध्याकाळी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण सकाळी लवकर उठल्यानंतर आता बऱ्याच महिलांना ह्या गोष्टी माहिती आहेत आणि बऱ्याच महिलांना माहिती नसतात. तर मग काय करायचं आहे की आजचा दिवस म्हणजेच की भोगीचा दिवस आहे, त्यामुळं मग सगळ्या महिला डोक्यावरून पाणी घेत असतात. मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, डोक्यावरून पाणी घेत असताना मग महिलांनी काय करायचं आहे, जे पाणी डोक्यावरून घेणार आहात तर त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचं आहे आणि मग थोडीशी गंगाजल मग त्यामध्ये टाकायचं आहे. कारण की काय होतं की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं मग पुण्य लाभतं. मग पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून मग तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तींना पण हे जे अशा पद्धतीचं पाणी मग तुम्ही आंघोळ करण्यासाठी हे पाणी देऊ शकता. आता आपल्याकडे संक्रांत हा सण तीन दिवस साजरा केला जातो. म्हणजेच कसा की पहिला दिवस म्हणजे सोमवारी आहे, ज्या दिवशी भोगी असते. आता भोगीच्या दिवशी मग काय होतं की बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजेच की मिक्स भाजी म्हणतात. तर त्यामध्ये काय वाटाणा, हरभरा, घेवडा, वाल, परत ह्या ज्या भाज्या आहेत शेंगदाणे, गाजर, हे ज्या सगळ्या हिरव्या भाज्या आहेत तर ह्या भाज्यांची एकत्र भाजी, मिक्स भाजी आणि त्यामध्ये पांढऱ्या तिळाचा वापर करून भाजी बनवतात. आणि मग बाजरीची भाकरी बनवतात आणि बाजरीच्या भाकरीला पण तीळ लावले जाते, तिळाचे लाडू बनवतात. आता काही भागांमध्ये अशी पद्धत आहे तर काही भागांमध्ये मग डाळ खिचडी बनवतात, म्हणजे काही डाळी भातामध्ये टाकून त्याची खिचडी पण बनवतात. तर काही भागांमध्ये अशी पद्धत आहे की पांढरे तीळ आणि गूळ एकत्र करून त्याची पुरणपोळी बनवतात. आता त्यामुळे मग सगळीकडे पद्धत वेगवेगळी आहे. त्यामुळे मग तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही आजचा दिवस भोगीचा दिवस मग साजरा करू शकता. मग हा जो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे आणि तो दिवा मग आपल्याला उंबरठ्यावरती प्रज्वलित करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये संध्याकाळी आपण दिवे लावण्याच्या वेळेस आपण दिवाबत्ती वगैरे करतो, त्यावेळेसच मग देवघरात पण एक दिवा लावायचा आहे. आणि मग तो दिवा लावत असताना काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे छोटीशी, मग तिथे पण तुम्ही पंती लावायची आहे आणि मग त्यामध्ये एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि मग जी पंती घेतली आहे तर ती पंती मग देवघरामध्ये लावायची आहे. आणि मग पंतीमध्ये काय करायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचं आहे आणि मग फूल असलेल्या दोन लवंग टाकायचे आहेत. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. आणि मग आज पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये राहावी, आपल्या मुलांची इडापिडा दूर व्हावी किंवा मुलांना नजरबाधा वगैरे असेल तर ती दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग देवघरामध्ये हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग पौर्णिमा असल्यामुळे आणि भोगी पण असल्यामुळे दोन्ही योग जुळून आल्यामुळे मग माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आपल्या मागचे भोग संपवण्यासाठी आणि मग घरातील इडापिडा दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा तुमच्या घरातील जी पण काय अडचण असेल त्याबद्दल मग माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, जो उंबरट्यावरती आपण दिवा लावणार आहे तर त्यावेळेस पण आपल्याला एक पंती घ्यायची आहे. आता मग उंबरट्यावरती लावायचं म्हणजे नक्की कुठं, तर ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या डाव्या हाताला म्हणजे घरातून बाहेर जात असताना उजव्या हाताला म्हणजेच की उजव्या बाजूला दिवा लावायचा आहे घरातून बाहेर जात असताना. तर मग काय करायचं आहे, उंबरट्यावरतीच लावायचं आहे म्हणजे उजव्या बाजूला. आणि मग काय करायचं आहे, तर ती जी पंती घेतली आहे तर पंतीमध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल पण टाकू शकता. आणि मग नंतर त्या दिव्यामध्ये मग काय करायचं आहे, दिव्याच्या अगोदर खाली स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि मग त्या प्लेटवर प्लेटामध्ये थोडेसे मग तीळ टाकायचे आहे पांढरे. पांढरे तीळ नसतील तुमच्याकडे तर मग तुम्ही तांदूळ पण टाकू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्यावरती मग तो ती जी पंती आहे तर ती पंती ठेवायची आहे. आणि मग पंतीमध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या दोन वड्या त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि फूल असलेल्या दोन लवंग त्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे काय होतं की भीमसेनी कापूर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि घरातील इडापिडा निघून जाण्यास भीम म्हणजे शोषून घेण्यास भीमसेनी कापूर सगळ्यात जास्त प्रभावी पडतो. त्यामुळे मग भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि मग फुलं असलेल्या दोन लवंग टाकायचे आहे, कारण लवंग पण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात. आणि मग आपल्या घरातील पैशाच्या अडचणी असतील किंवा इतर कोणत्या अडचणी असतील त्या अडचणी शोषून घेण्याचं काम करते आणि मग घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर मग हा उपाय करायचा आहे. आणि मग दिव्यामध्ये पंती जी लावणार आहात तुम्ही तर ती पंती एक दोन तास राहील एवढं त्या पंतीमध्ये तुम्ही तेल टाकू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, तर हा उपाय करत असताना म्हणजेच की ज्यावेळेस तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेस उपाय करायचा आहे, तुम्हाला दरवाजा बंद करता येणार नाही अशा वेळेसच उपाय करायचा आहे. आता काही भागांमध्ये जर शक्य होत नसेल दरवाजा लावूनच उपाय करायचा असेल तर त्यावेळेस मग तुम्ही दरवाजाची खिडकी तरी उघडी मग ठेवू शकता. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला वगैरे करू शकतात किंवा मोठ्या मुली किंवा पुरुष पण हा उपाय करू शकतात. महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग पुढील महिन्यात जर पौर्णिमा आली तर त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.